अरे चला की उरका की, किती वेळाचं झालं उगा चालू आहे मेकअप करायचं.
आता आमचं झालाय मेकअप, तुमचं चालू आहे.
कुशाल तुमचं चालू आहे गळ्यातलं हुडका. तु- अ, तुम्ही का हुडकाय लागले गळ्यातलं?
हे असं घाल पाहिजे, या त्यात शिरत नाही म्हणलं नाही पण याच कुशल. राम राम, काय म्हणताय, कुठला आहे पाहुणं तुम्ही?
आम्ही सापटण्याच आहे.
हो
बर बर बर, मग इकडे बेंबळ्याला काय करताय?
नाही चाललोय तिकडे पलीकडे खळव्याला.
चांगलं आहे, चांगलं आहे, कळलं कळलं.
कळलं का? खायला का बहीण भाऊ एका माळाचं म्हणे येते. हा इकडे
हा, मला काय वरून अं, हे आलं, ऑर्डर आले.
ऑर्डर आले, निघ तू, फोटो काढायचा जा.
कुठे गेलं
अ
काय
त्याच?
ऐका की चला की, जायचं नाही का?
हे टाकलं? हा बोला, चला चला लगेच चला. पण शर्ट घातलाय, पॅन्ट घातली.
अरे जायचं पण कुठं
पण कुठं जायचं? जायचं कुठं ते सांगा.
आ, तुम्हीच सांगा कुठं जायचं.
ए कुठं जायचंय बाई?
असं तुम्ही विचारायचं, असं त्यांनी प्रश्न विचार.
बरं जायचं कुठं?
ही योगिताला सांगा कुठं जायचंय.
आपण वय अं, लय लांब चाललो.
हम्म? आम्ही आम्ही चाललो आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये, अं, सातारा परिसर आहे तिथं चाललेलो आहे. तिच्या मैत्रिणीचं ब्युटी पार्लरचं उद्घाटन आहे दुकानाचं, मग तिकडे चाललोय.
हा, आणि तिथं आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलंय, त्यामुळे चाललो.
गेस्ट गेस्ट आले.
मला ह्यांनी बोलवलंय. चला.
हा चला चल बाळा रोडला चल.
तर चला जाऊया, आवरून वगैरे झालेलं आहे. जायचं का आता?
बॅग काय करायचं, घ्यायचं का काय करायचं?
बॅग योगिता आली का नाही घरी?
हो, आले घरीच डायरेक्ट बोलवून घेतलं.
तर काय नाव आहे?
प्रिया.
प्रिया नाव आहे, लक्षातच नाही.
काय नाव आहे? वा,
आता माझी मैत्रीण आहे, आता झाली आहे ना, अगोदर तुझी होती, परत माझी झाली.
मी येत येत गडू घ्यायला विसरलो.
करेक्ट आहे.
मला बोलावलं नाही तरी बिन बोलाय मेहमान हम आये.
असं काही नाही हा. मी सांगितलेलं होतं की ताईला पण घेऊन या. हे खोटं बोलताय आणि यांच्याशी माझी पहिली भेट आहे म्हणून त्यांना माझं नाव आठवत नव्हतं, पण योगिताला बरोबर आठवतं माझं नाव, कारण आम्ही खूप वर्षापासून छान मैत्रिणी आहोत.
हो नाही खरंच नव्हतं आठवत. ए- योगिता
पण आज योगायोग घडला आणि त्यांनीही माझा मान सन्मान करून इथपर्यंत आले. Thank you so much.
thank you.
Welcome.
आणि ह्यांचं ते शॉप आहे बघा Beauty पार्लरचं, तिकडे पण जायचंय.
Beauty parlour.
पहिल्यांदा घरी बोलवलं, चहा पाणी वगैरे सगळं पाहुणचार झालाय. आता ह्यांचा मेकअप वगैरे झाला की आपल्याला शॉपकडे जायचंय त्यांच्या. तर तिथे गेल्यानंतर बघूया त्यांचं पार्लरचं दुकान.
अजून कोण कोण पाहुणे येतात, परत आपलं पार्लर कसं आहे अजून दाखवतात आपल्याला.
हा पाहुणे वगैरे कोण कोण गेस्ट वगैरे कोणी बोलवलं असेल तर त्यांच्याशी ओळख होईल जरा थोडीशी. ऑलरेडी आहेच अगोदरची, पण बघूया आणखी समोर बघण्यात आणि व्हिडिओमध्ये बघण्यात खूप फरक आहे. तर चला जाऊया आपण आता त्यांच्या शॉपकडे.
Bye.
चला पहिलं तर आपण देवाच्या पाया पडून घेऊया. आणि कसं झालं माहिती आहे का, तिथे एवढा आवाज होता की काही समजत नव्हतं, त्यामुळं <laughs> म्हटलं घरी आल्यानंतर ना छान असं एडिट करावं व्हिडिओ. ह्यांनी पूजा पण घातली बघा, सत्यनारायणची पूजा आणि ह्याचं ओपनिंग, पार्लरचं ओपनिंग खूप छान असा पाहुणचार पण केला. आणि त्यांची आई पण खूप छान आहे स्वभावाने, सगळेच म्हणजे सगळे त्यांच्या घरचे खूप छान आहेत स्वभावाने, तर खूप भारी वाटलं. आणि आता <laughs> प्रसाद वगैरे घेते आणि बाहेर बघूया आपण आणखीन ह्यांचं काय काय चालू आहे ते. चला जाऊया.
चला आता ह्यांनी पण प्रसाद घ्यायला लागलेत. देव देवाचे पाय वगैरे पडून झालेला आहे आणि बाहेर खूप सारे पाहुणे आलेले आहेत. आपल्याला जायचं आहे बाहेर आता. चला जाऊया आपण आता. चला आता खूप सारे पाहुणे वगैरे आलेले आहेत आणि ओळख झाली, छान अशी भेट पण झाली. हे लय जिगरी दोस्त दिसतात काय की एकमेक, है ना? होय का नाही? हो.
हम्म, होय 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 होय,
<laughs>
लय जिगरी दोस्त आहेत ते.
लक्षा लक्षा
कधी नाही भेटलेली जिगरी दोस्त आहेत ते. मिठ्या मारते एकमेकाला.
फक्त हा फक्त इन्स्टावर चालू होतं त्यांचं बोलणं वगैरे. आणि बाहेर डी जे लावल्यामुळं जास्त काही बोलता येत नाही असं. तर हे बघा प्रिया ब्युटी पार्लर सातारा परिसरमध्ये आहे. सगळं सगळे इकडं बाहेर वगैरे सगळे सगळे शिवानी स्कूल आपले कुठली हो, जालन्याची आहे ना, श जालना शिवानी, जालना शिवानी,
हम्म, जालना शिवानी, शिवानी जालना, शिवानी जालना.
शिवानी जालना.
हम्म.
<laughs> तर चला हे थोडंसं भाषण वगैरे देतील, काहीतरी सांगतील, कारण हे लक्षाचे खूप मोठे फॅन आहेत आणि त्यांनी लक्षाचा आवाज काढायचा प्रयत्न करतायत, पण सध्या तरी म्हणजे आणखीन काढलेला नाही आहे. त्यांची कॉपी करत आहेत त्यांनी पण कॉमेडी, तेच लक्षाची कॉमेडी.
कॉमेडी करते लक्ष फक्त.
आणि लवकरच तुम्हाला त्यांचा लक्षाचा आवाज ऐकायला भेटणार आहे त्यांच्या मार्फत. हे पण लक्षाच आहेत आणि तेही लक्ष्मीकांत बेर्डे, त्यांची कोणी बराबरी करू शकत नाहीत, बरोबर आहे का नाही? तर बघूया आता ह्यांची काय कॉमेडी आहे ती पण तुम्हाला दाखवते. तुम्ही फक्त व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आता.
माणूस चावला घुस पिक्चर मध्ये, घुस पिक्चर मध्ये. ओ अर्धवटराव, कुणाला बघताय?
असं हे लक्षाच्या आवाजामध्ये बघा कॉमेडी करत आहेत, खूप छान वाटत आहेत. मला पण असा आवाज लावू वाटत आहेत, पण आता काय करणार, ते डबिंग पडतं म्हणजे कॉपीराईट पडतंय ना, त्याच्यामुळं काहीच करता येत नाही आहे. आता थोडंसं ऐकवलं आहे ते फक्त ऐका तुम्ही आता. आणि खूप छान मज्जा आली कार्यक्रमामध्ये बरं का, खूप सारी धमाल मस्ती केलेली आहे. तर आणखीन पुढं भरपूर असं काही बघण्यासारखं आहे. तर ह्यांची काय ॲक्टिंग संपत नाही लवकर, त्याच्यामुळे हे काय लक्षाच्या कॅरेक्टरमधनं निघत नाहीत बाहेर लवकर. आणि आम्हाला ऑलरेडी अगोदरची लागलेली आहे भूक, कारण सकाळपासून आम्ही काही खाल्लं नव्हतं, कारण इकडं लवकर कार्यक्रमाला बोलवलं होतं ना प्रियाताईंनी, त्याच्यामुळं सगळे आम्ही इकडे आलतो. आणि वाट बघत आहे आम्ही आमदार शिरसाट साहेबांची, कारण छत्रपती संभाजीनगरचे ते काय म आमदार आहेत ना, हां, तर त्यांची वाट बघत आहे आम्ही. तर
माझी प्रॅक्टिस चालू आहे अजून, लक्ष्मीकांत सरांचा आवाज काढायचा प्रयत्न चालू आहे, पण जोपर्यंत लक्ष्मीकांत सरांचं कमीत कमी सत्तर ऐंशी टक्केपर्यंत मला आवाज जमत नाही तोपर्यंत मी त्यांची मिमिक्री करणार नाही अशी मी मनात शपथच घेतलेली. त्याचं रिझन एक आहे, कारण लोक आज लक्ष्मीकांत बेर्डे म्हणून माझ्याकडे पाहत आहेत. मी जर त्यांची नक्कल करायला गेलो, आवाज जर वेगळा निघाला तर त्यांनी नाव ठेवताना ते मला नाव नाही ठेवणार, माझ्या त्या गुरुला, माझ्या त्या ऍक्टिंगच्या गॉडला काहीतरी बोललं जाईल. म्हणून मी तो व्हिडिओ किंवा तो आवाज स्वतः अजून काढतच नाही, फक्त प्रयत्न करतोय. बऱ्याचशा गोष्टी जमतायत त्यांच्या हळूहळू. फक्त प्रॉब्लेम हा झाला की ते एक कोल्हापुरी स्टाईल फास्टमध्ये बोलणं, थोडंसं ऍक्टिंग सोबत बोलणं मला थोडं अवघड जाते, कारण लक्ष्मीकांत सरांची ऍक्टिंग करणं सोपं नाही आहे. मी करतोय म्हणून सांगत नाहीये, कारण एक आपले मोठे कलाकार आहेत ते म्हणतात की मला चेहरा बदलायला फक्त तीन सेकंद लागतात, असा एक आपला विनोदी कलाकार आहे, तो म्हणतो फक्त तीन सेकंद, पण मी म्हणतो लक्ष्मीकांत सर एका सेकंदात तीन चेहरे करत होते, म्हणून त्यांच्यासारखं कोणीच नाही. कारण क्षणात चेहरा म्हणजे नक्कल करणं, त्याच्यासोबत त्याचं म्हणजे त्यांनी थट्टा करणं, समोरची थट्टा करणं, मनात भीती असणं, त्या गोष्टी सगळ्या माझ्या लक्षात आल्या की लक्ष्मीकांत सरांना किती हार्ड असेल. त्या ऍक्टिंगच्या बादशाला, त्या विनोदाच्या बादशाला, माझ्या ऍक्टिंगच्या गॉडला माझं वंदन, आणि तुम्ही जे प्रेम देतात असंच प्रेम कायम असू द्या. धन्यवाद, मला वेळात वेळ दिला त्याबद्दलही धन्यवाद.
क्या बात.
गोपी गेल का?
सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
तुमच्या पार्लरमध्ये लावायचं.
आणि हे फुल पार्लरमध्ये आताच लावणार आहे, तुम्हाला दाखवते.
एकदा त्यासोबत फोटो घेऊन टाका. एक मिनिट, त्यांच्यासोबत फोटो घ्या.
हे आहे.
दादा, थोडं मागे नका.
चालू त्यांनी पण गिफ्ट आणलेलं आहे छोटं मोठं, तर ते तुम्ही घ्यावं स्वीकार करून.
त्यांचा नंतर आहे माझे.
तर या की मग.
नाही.
द्या की मग.
नाही, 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 नाही.
एक मिनिट, फोटो बाकी आहे.
फोटो काढा.
गणपत बाप्पा,
राधे राधे.
मी मोठे राधाकृष्णाचे राधाकृष्ण
ओपन करा पूर्ण त्याला.
राधाकृष्ण.
Thank you.
अशीच प्रगती हो तुमची.
हा, हो. फोटो मारतोय का?
समोर लक्ष.
ए, कसं झाला कार्यक्रम? जगात झाला ना?
कसं झाला एकदम कार्यक्रम?
फुल एन्जॉय झाला. तर यांचं पार्लर आहे, दाखवून घेतलंय तुम्हाला. तरी सगळी मंडळी आता जमा झालेली आहेत. आपल्या आपल्या घरी जायचं आणि जेवण करून माघारी येणार.
छत्रपती संभाजीनगर कस्टमर एकदा प्रिया ब्युटी पार्लरला व्हिजिट करा. नंबर घ्या.
लय महत्वाचं बोला, लय महत्वाचं बोलले रे.
छत्रपती संभाजीनगर येथे जेवढे पण कस्टमर असतील त्यांना एकदा प्रिया ब्युटी पार्लरला व्हिजिट करा. खूप सोपा ॲड्रेस आहे, आलोकनगर. आलोकनगरला आले की तुम्हाला इथं स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करायचा आहे फक्त. Only for ladies, only for ladies आहे.
पैसे नाही दिले चालतील.
तर चला मित्रांनो, मजा आली, एन्जॉय झाला, मस्त वाटलं येऊन. काहीतरी वेगळं आज होय. ए चला बाहेर सगळ्यांना, ए टाटा करा. दोघीचं काय कुठं चालाय तिकडे.